माधवनगरमध्ये भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. माधवनगरचा मुख्य झेंडावंदनाचा कार्यक्रम पहिला महिला लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते गांधी चौक येथे पार पडला. यावेळी निवृत्त सुभेदार अशोक यमगर यांनी झेंड्यास श्रीफळ अर्पण करून मानवंदना देऊन देशप्रेम जागविला. यावेळी बोलताना उपसरपंच राजकुमार घाडगे म्हणाले की, मराठा व मराठा कुणबी समाजातील 18 ते 45 वयोगटातील 10वी पास मुलामुलींना महाराष्ट्र शासनाच्या सारथी विभागाकडून 6 महिन्याचा कॉम्प्युटर डिप्लोमा मोफत असून यासह सारथीच्या विविध योजनांच्या अधिक माहितीसाठी ज्ञानदा कॉम्प्युटरला भेट देण्याचे आवाहन केले. तसेच यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थी व नागरिकांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी सरपंच अंजू तोरो, उपसरपंच राजकुमार घाडगे, ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, आरोग्य अधिकारी कोमल कुरकुटे, आरोग्यसेवक अजय भानुसे, प्रज्योत पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुरेश मालाणी, राजू आवटी, सचिन शहा, अरविंद कोरडे, कांतीलाल कोठारी, बाबासाहेब पाटील, निलेश निकम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आदीसह सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे गोसले हायस्कूलमध्ये पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. पोलीस चौकीमध्ये सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. माधवनगर हायस्कूलमध्ये सौ वैशाली बेले यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. त्याचप्रमाणे गावात प्राथमिक उर्दू शाळा, शाळा नंबर 1 व 2 आदी ठिकाणीही झेंडावंदन उत्साहात पार पडले.